आदिवासी समाजाच्या प्रश्नावर आक्रमक होत सत्ताधारी पक्षात असलेले आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासह आमदारांनी मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवर उड्या मारल्या. त्यामुळे मंत्रालयात एकच खळबळ उडाली होती. मंत्रालयातील मंत्रिमंडळाची बैठक सुरू असतानाच बाहेर आदिवासी आमदारांनी आंदोलन सुरू केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनानंतरही आदिवासी आमदारांनी आंदोलन केलं. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासह बोईसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील व इतर आमदार यांनी संरक्षण जाळीवर उड्या घेतल्या. नंतर पोलिसांनी त्यांना बाहेर काढल्यानंतर आमदारांनी मंत्रालयात ठिय्या आंदोलन पुकारले. पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्यासह पालघर जिल्ह्यातील आमदार व राज्यातील आदिवासी आमदारांनी या आंदोलनात सहभाग घेतला. आदिवासी आरक्षणाअंतर्गत धनगरांना आरक्षण देऊ नये, धनगर समाजाला आदिवासीतून आरक्षण देण्याचा GR काढण्याची भूमिका सरकारने मागे घ्यावी, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. ज्या समाजाने आम्हाला इथपर्यंत पोहोचवले त्यांच्या हक्कांचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. पेसा भरतीच्या ऑर्डर तयार असताना कोर्टाच्या आदेशामुळे त्या देण्यात आलेल्या नाहीत, असंही नरहरी झिरवळ यांनी बोलताना सांगितले.
आमचा आशय जर कोणी ऐकत नसेल तर मीडियाचं
हा, चर्चा साहेबांना. साहेबांनी सांगितलं.